अगोदर छोटंसं जरा दोन ओळी ऐकून घ्या. ठीक आहे, पोटातले कावले पोटातच ठेवा, बाहेर ऐकू देऊ नका. एक छोटीशी कविता, जेव्हा मी विषय दिलेला होता तेव्हाच तो एक दृष्टिकोन लक्षात आला आणि मी कविता एक लिहिलेली आहे.
वाईट वाईट
ती सादर करण्याच्या अगोदर जे माशी मी म्हटलं की इथे मी आपलं चित्र काढलेलं आहे, तुम्ही लोकांनी फक्त या चित्राकडे फक्त चित्र म्हणून बघितलं असेल, ठीक आहे,
झूम घ्यायचं रे, तुला देतो मी.
तर त्याच्यामध्ये ती चौकट दाखवलेली आहे, बुद्धिवादाची चौकट. हा स्त्रीचा स्त्रीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो त्या चौकटीमध्ये अडकलेला आहे. आणि ते अनेक घटक आहेत जे स्त्रीला एखाद्या स्त्रीकडे एखादा दृष्टिकोन ठेवायला मजबूर करतात. कुठल्याही स्त्रीला असं वाटत नसतं की समोरची स्त्रीबद्दल मी कधीही अनादर करू इच्छित नाही, पण काही एक कारण असतात, काही एक संदर्भ असतात, त्यामुळे ती तशी वागत असते. तर आपल्याला ती चौकट, ते सगळे चौकोन पार करून तर बाहेरची एक लाईन बघा, पिवळ्या रंगाची आहे. पिवळ्या रंगाची म्हणजे एक आशेचा किरण आहे तो, आणि ती तिथपर्यंत आपल्याला सगळ्यांना पोचायचं आहे. आणि मध्ये एक लाईन दिसते बघा तुम्हाला, स्त्रीकडे स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन, मध्ये एक हिरव्या रंगाची लाईन आहे. जेव्हा हे सगळे दृष्टिकोन त्या हिरव्या लाईनीमध्ये एकत्र होतील, संमिश्र होतील, तेव्हाच आपल्याला त्या पिवळ्या लाईनीपर्यंत पोहोचता येईल. असा एक तो दृष्टिकोन त्या चित्रामध्ये मी रेखाटलेला आहे. तर आपल्याला हे सांगता येईल की जो काही स्त्रीचा दृष्टिकोन आहे आजच्या तारखेला, तो त्या स्त्रीचा मी म्हणणार नाही दोष आहे, ती त्या परंपरेने संस्कृतीने ती बांधली गेलेली आहे. पण हा दोष आहे ह्याची जाणीव जेव्हा तिला होईल, जाणीव होणं महत्वाचं असतं. जेव्हा त्या गोष्टीची जाणीव होईल तेव्हाच ती पेटून उठेल. आणि जेव्हा आपण स्त्री पुरुष समानतेच्या गोष्टी करतो, स्त्री पुरुष समानता मला मान्य नाही पहिली गोष्ट, कारण स्त्री ही नैसर्गिकरित्या पुरुषांपेक्षा वेगळीच आहे, तिची एक वेगळी अशी ओळख आहे. तर पुरुषांबरोबर राहणं आणि काम करणं आणि जगणं म्हणजे स्त्री पुरुष समानता नाही. तर मी तर म्हणेन स्त्री पुरुष समानता येण्याच्या अगोदर स्त्री आणि स्त्रीमध्ये समानता ही आली पाहिजे, हे महत्वाचं आहे. जोपर्यंत स्त्री आणि स्त्रीमध्ये समानता येत नाही, म्हणजे जर स्त्री आणि स्त्रीमध्ये समानता जर आली तर स्त्री पुरुष समानतेची गरजच या जगाला लागणार नाही. इथे मला हे अधोरेखित करावं असं वाटतं. धन्यवाद. माझी कविता सादर करतो.
माझी ओळख कवितेचं नाव आहे. ऍक्च्युली मी कवितेचं नाव लिहिलंच नाही, पण आता मला आठवलं म्हणून दिलं. माझी ओळख. मीच माझी ओळख विसरले, मीच माझी ओळख विसरले, मीच माझे सत्व गमावले, मीच माझे सत्व गमावले, मीच मला शोधत बसले, मीच मला शोधत बसले, या अंतर्मनात त्या बहिर्मनात, या अंतर्मनात त्या बहिर्मनात. मीच माझ्या सावलीला नाकारले, मीच माझ्या सावलीला नाकारले, मीच माझी पायवाट मलिन केली, मीच माझी पायवाट मलिन केली, मीच मला पोरकी झाले, मीच मला पोरकी झाले, या जगात त्या जगात. मीच माझे अश्रू बनले, मीच माझे अश्रू बनले, मीच माझ्या वेदना झाले, मीच माझ्या वेदना झाले, मीच मला दुःखी केले, मीच मला दुःखी केले, या माणसात त्या माणसात. मीच माझी हत्या केली, मीच माझा नाश केला, मीच माझी हत्या केली, मीच माझा नाश केला, मीच मला अप्रवाहित केले, मीच मला अप्रवाहित केले, या अवकाशात त्या अवकाशात. शेवटचं कडवं आहे. मीच माझा उषःकाल आहे, मीच माझा उषःकाल आहे, मीच माझा अवकाश आहे, मीच माझा उषःकाल आहे, मीच माझे अवकाश आहे, मीच माझी ओळख आहे, या सुखात त्या सुखात. धन्यवाद.
मीच मला मीच मला पोरकी झाले, मीच मला पोरकी झाले. अत्यंत गहन आणि आशयघन असे वाक्य. मीच मला पोरकी झाले आणि मीच माझी वेदना झाले. कवी म्हणून आपण फार गंभीर असलं पाहिजे आपल्याबद्दल, हे महत्वाचं आहे. सरांनी स्त्री नसल्यावर सुद्धा.